नगाव शिवारातील गाडीवाल्याने केले मेंढ्यांना ठार. आज 30 सप्टेंबर रोजी मुंबई आग्रा हायवेवर धुळे तालुक्यातील नगाव शिवारात मेंढपाळ प्रवीण तापीराम हाके हे मेंढ्यांसह रोड क्रॉस करत असताना टोलनाक्याच्या गाडीने 8 मेंढ्यांना उडवले. त्या 4 मेंढ्या जागीच ठार झाल्या तर 4 मेंढ्या जबर जखमी झाल्या. सदर घटना सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास झाली असून घटनास्थळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी तात्काळ येऊन पाहणी केली व पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस पथक API Sachin Kaparne, Deepak Gaikwad आणि पिंपळे यांनी घटनास्थळी पाहणी केली व पुढील शोधकार्य चालू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रतिनिधी योगेश पाटील, नगाव.
मी मेंढपाळ तर मेंढ्या रोडाने जात असताना, क्रॉस करत असताना इथं गाडीवाल्याने मेंढ्या उडून दिल्या. तर तो पण आम्हाला दादागिरी लावायचा. चार मेंढ्या गेले चिरडून, पण तिथे चार मेंढ्यांचा पाय मोडून गेलेला आहे, फ्रॅक्चर होऊन गेलेलं आहे. तर आम्ही त्यांना भरपाई मागितली तर ते पुढून आम्हाला दादागिरी धावतात, धमकी धावता, काय होणार आहे तुमच्याकडनं करून घ्या आता.
बरं, गाडी कुठली होती?
गाडी नाक्यावाल्यांची गाडी.
टोल नाक्याची गाडी. बस बस होती.
म्हणताय.
बरोबर. मेन येऊन तर काढले का? मला उत्तर काढले का मेंढ्यांचा?
तुमच्या मेंढ्याचा विमा काढलेला आहे का म्हणे?
मी काढले का?